आज होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी ठाण्यातून पारंपारिक वेशभूषेत कोळी बांधव मुंबईसाठी रवाना महाराष्ट्राच्या विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालंय आज मुंबईत महायुती सरकारचा शपथविधी सोहळा आहे देवेंद्र फडणवीस आज संध्याकाळी साडेपाच वाजता मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत या शपथविधी सोहळ्यासाठी ठाण्यातील महागिरी कोळीवाडा येथून आणि कोळी बांधव मुंबईच्या दिशेनं रवाना होते महागिरी कोळीवाड्यातील भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक जयेंद्र कोळी व नम्रता कोळी यांच्या माध्यमातून सर्व कोळी बांधवांना होणार आहेत कोळी बांधवांचे व वा कोळीवाड्यांचे अनेक प्रश्न देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मार्गी लागतील अशी आमची अपेक्षा आहे गेली पाच वर्ष आम्ही देवाभाऊंना मुख्यमंत्री पदावर बसण्याची वाट पाहत होतो आता तो आनंदाचा क्षण आलाय म्हणून आम्ही सर्व देवा भावना शुभेच्छा देण्यासाठी मुंबईला जात आहोत अशी प्रतिक्रिया कोळी बांधवांनी दिली आहे खर तर आज बघायला आनंदाचा क्षण दिवस आहे खूप खूप आनंदात आहोत आज आमचे लाडके देवा भाऊ आपले महाराष्ट्राचे विकास करू त्यांचं आहे त्यांचा शपथविधीसाठी आम्ही सगळे गोळी बांधव आमच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये मोठ्या जोशाने निघालेला आहे आणि तोच आनंदही ते नाचून सेलिब्रेट करत आहोत शहरामधलं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी कोळी समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये पण उत्साहाचं वातावरण आहे आणि आज पाच वाजता देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राची मुख्यमंत्र्यांची शपथ घेणार आहे आणि अनेक कोळी बांधव ठाण्यावरनं आझाद मैदानाच्याकडे चा चाललेले आहेत एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी हे महागिरी कोळीवड्यात गेले अनेक वर्षापासून राहत आहेत आणि या भागामध्ये कोळी समाजाचं प्रभुत्व आहे आणि त्यामुळे कोळी समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आझादवर निघालेले पाच वर्ष आम्ही प्रतीक्षा करतोय पाच वर्षाने आज आम्हाला आमच्या कोळीवाड्यासाठी आज सुवर्ण क्षण आहे कारण आमचे जे देवाभाऊ नुसते देवाभाऊ नाही ते महाराष्ट्राचे विकास पुरुष आहेत महानायक आहेत त्यांच्याकडनं आम्हाला कोळीवाड्यांना अपेक्षा आहे आमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत मार्फत लवकरात लवकर त्याचा निर्णय होईल व अशा आहे आम्ही कोळी बांधव त्याच्यात जल्लोष करण्यासाठी त्यांचा सत्कार स्वागत सत्कार करण्यासाठी शपथविधीला आज सगळे निघालेलो आहोत